इम्तियाजजी, आपण प्रतिक्रिया ऐकली असेल. स्थानिक आमदार प्रवीण दटके बोलत होते. त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये बाहेरनं काही लोक आली आणि या लोकांनी या ठिकाणी हा सगळा जो गोंधळ आहे तो इथे घडवला, अशा स्वरूपाचा आरोप केलेला आहे. आपली प्रतिक्रिया?
आता ही वेळ नाही आहे आरोप करण्याची. आणि मी प्रवीण दटके साहेबांनी जे सांगितलेले आहे की बाहेरून लोक आले होते, आपण एका छोट्या मोठ्या गावाच्या बाबतीत बोलत नाही आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्रातला दुसऱ्या नंबरचा हे आपली उपराजधानी आहे नागपूर, आणि या शहरातून मुख्यमंत्री येतात, केंद्रीय मंत्री येतात.
हो. हम्म
इतकं बोलणं की दंगा सुरू झाला आणि त्याच्यानंतर बोलणं की बाहेरून लोक आले होते, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट काय करत होता, इंटेलिजन्स काय करत होती, आपले जे गुप्त हे होते ते त्यांनी का हे खबरी दिली नाही. दंगल घडवल्यानंतर हे बोलणं खूप सोपं आहे.
हम्म
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं होता. आज सगळं शहरामध्ये आंदोलन करण्यात आले त्या कबरीच्या बाबतीत.
हम्म
त्यांनी जे करायचे आहे त्यांना अधिकार आहे करण्याचा, पण अशा प्रकारे जेव्हा दंगा भडकतो मग एक प्रश्न आपणही सध्या त्यांना विचारायला पाहिजे की पोलीस का गप्प बसली होती, यांचं काय इंटेलिजन्स नेटवर्क नाही आहे का?
हम्म हम्म
का हे सगळं झाल्यानंतर जसं हिंदी फिल्मामध्ये होतं तसा की पोलीस नंतर एकदम लास्ट सीन मध्ये येतं. आता मला हे सांगायचे आहे की हे प्रश्न आम्ही नक्की सरकारला विचारणार आहे, पण आता माझी विनंती आहे सर्व समाजातल्या लोकांना की जेव्हा अशा प्रकारचा दंगा होतो तर सामान्य लोकांचा सगळ्यात जास्त नुकसान होतो.
हम्म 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 हम्म
जीवाची हानी कुणाची होती तर सामान्य गोरगरीब लोकांची जीवाची हानी होती. जे लोक मागच्या अनेक दिवसापासून जे भडकाऊ भाषण करत होते आज ते कुठेही रस्त्यावर दिसणार नाही.
खरंय. हम्म
ते कुठे असणार आहे? ते आपल्या एसीच्या ड्रॉइंग रूम मध्ये बसून ते आपल्या टीव्हीवर बसणार आहे की बघा आम्ही मागच्या इतक्या दिवसापासून जे आपला षडयंत्र आम्ही करत होतो त्याचा परिणाम आज आपल्याला रस्त्यावर बघायला मिळत आहे.
हम्म हम्म
म्हणून हे सामान्य लोकांनी हे समजूत घेण्याची खूप आवश्यकता आहे.
हम्म
मी माझ्या हिंदू धर्माचे माझे बंधूंना, मुस्लिम समाजाचे
इम्तियाजजी, घटनास्थळावरनं एक प्रतिक्रिया येते म्हणून आपल्याला थांबवतोय.
हाँ, एक जवान हुआ है फायरमैन हमारा, कपिल पारवे नाम है उनका.
पुन्हा एकदा इम्तियाज जलील यांच्याकडे आपण जाऊयात. इम्तियाजजी, आपण बोलत होतात की कशा पद्धतीनं सामान्य नागरिक जे असतात किंवा मग पोलीस असतील, अग्निशमन दलाचे जवान असतील, ते सगळे या सगळ्या प्रकरणांमध्ये भरडले जातात. ते सांगणारी दृश्य आपण दुर्दैवानं सगळ्या महाराष्ट्राला दाखवतोय आज. इम्तियाजजी.
नाही, काय आहे की तुम्ही पण बघा की मागच्या 8-10 दिवसापासून या राज्यामध्ये कोणता मुद्दा महत्वाचा होता की जे 300-400 वर्षापूर्वीचा मुद्दा होता ते मुद्द्याला घेऊन कशा प्रकारचे भडकाऊ भाषणं देण्यात आले, तोडफोडाची भाषा करण्यात आली, आम्ही हे जाळपोळ करणार, हे आंदोलन करणार, असा करणार, आम्ही हे फोडून काढणार.
हम्म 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 हो
आणि या देशामध्ये राज्यामध्ये काही नियम आहे नाही आहे, कायदा आहे नाही आहे, याचा मोठा प्रश्न एक आता उपस्थित राहिलेला आहे. आता नुकसान जे होत आहे, कोणत्या एका मंत्र्याच्या घराचे जाळपोळ होत नाही आहे, कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या घराची जाळपोळ होत नाही आहे, हे गोरगरीब लोक त्यांचं नुकसान होत आहे. गाड्याची तोडफोड जे आहे ना ते कोणत्या सरकारी गाड्यांची नाही आहे, हे सामान्य लोकांचे गाड्या आहे, स्कूटर आहे, मोटरसायकल आहे, कार आहे. पण आता काय झालेलं आहे की इतकं असं एक वातावरण तयार करण्यात आलेलं आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये आपल्याला दंगा भडकवायचा आहे. आम्ही लोकांना हात जोडून विनंती केलेली आहे, कमीत कमी मी माझ्या जिल्ह्यातल्या लोकांना हात जोडून विनंती केलेली आहे. आमच्या जिल्ह्यात ही एक परंपरा आहे, पण दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यामध्ये पण असे नेते आहे जे एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचे नेते आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते आहे, जे आज त्यांची जबाबदारी आहे की आपल्या जिल्ह्याला कसा शांत ठेवायचा, ते दररोज टीव्ही वाल्यांना बोलवून अशा प्रकारचे भडकाऊ भाषण देत आहे. हे काय वेळ आहे का? आपल्याला जे काही करायचे आहे नियमाप्रमाणे करा ना, तुम्हाला तुमच्याकडे सरकार आहे. मग हे गुंडागिरीची जे भाषा तुम्ही वापरत आहे की आम्ही हे करणार ते करणार.